हाय, नमस्कार सगळ्यांना. तर चला आई, आज कसं काय मनाव घेतलं? हे पाणीच आहे ना? आज कसं काय तुम्ही मनाव घेतलं एवढं?
घेतलं म्हणा, उपास असतो.
तुम्हाला बी होय, म्हणून होय. तर आम्ही करणार आहे आज छान अशा बटाट, शाबू, हिरवी मिरची, मीठ, तेल आणि पाणी ह्या सगळ्याचं मिक्स करून पापड्या होय.
हम्म.
तर छान अशा करायच्या. आता म्हणलं घरी व्हिडिओ पण होईल काढाय छान असा आणि खायला पण होतील म्हणून करायचं चाललंय आईच्या पद्धतीने होय.
हम्म.
आईची पद्धत मी आता बघितली का नाही, म्हणजे पुढल्या वर्षी मला करायला.
ठीक आहे, आता बघ की आता.
बटाटा घेतलं खिसून छान असं.
बघ आणि लगेच उद्या घालायचे, अजून फराळाचं काय.
उद्या अनेक बी होय.
हा, तुला सांगितले आता.
शाबू भिजाय टाकला.
हे बघ, आजच्या उद्या, आज कसं केलं तसं उद्या करायचं आणि घालायचं.
हिरवी मिरची तेलात टाकली छान अशी भाजून घेतली. पाणी ओतलं, पाणीला उकळी फुटून द्यायची का आदान का तो का फुटायला लागली उकळी छान असं.
हा. हा.
हिरव्या मिरचीचे बरं का. तर कोण कोण हिरव्या आमच्या इकडे करत नाहीत हिरव्या मिरचीचं, पण आई म्हणते त्याला नाही काय होत, ती काय खराब होत नाही.
मग हिरव्या मिरची, हिरव्या मिरचीला काय होतं मला सांग.
मला वाटलं की हिरव्या मिरचीचं खराब होतं आणि चटणीचं होत नाही.
कसं काय? चटणीचं, चटणी कवा टाकायची नसती, कारण चटणीचं म्हणलं की ते तळताना ठसकतं.
हा, आणि हिरव्या मिरचीचं ठसकत नाही आणि चवदार पण लागत असेल होय.
ठसकत नाही. हा.
इकडं वर मी करते खिचडी ह्यांना खायला. आम्हाला अजून जेवण करायचंय, 11 वाजून गेलेत, पण म्हणलं करावा होय थोडं का होईना.
हम्म. आज थोड्याच करून बघायच्या. हे चांगल्या झाल्या की संध्याकाळी परत अर्धा किलो भिजायला घालायचं, उली उली करायच्या.
ही 1 किलो बटाटा आहे का अर्धा किलो?
चार खिसले ते. किती?
अर्धा किलो असेल.
हा.
अर्धा किलो बटाटा, अर्धा किलो शाबू आणि हिरव्या मिरच्या टाकल्या असेल 10-15.
हा.
एवढं टाकलं सगळं. आणि तुला आवडतात का? तिला आवडते खिचडी. तिकडं बघ की, तिला आवडते खिचडी, तर खिचडी पण करायची चालली. आणि खिडकी लावली तर किती गरम होते.
उकडते
उघडायची खिडकी पण गॅस विजतोय त्याच्यामुळे लावली. तर असू द्या, कोणी कोणी उन्हाळा काम केलं म्हणजे हे सगळं करा कमेंट. आणि कोणाला आवडतात मला पण, पण मला ह्याच्यापेक्षा का नाही ती येडं येडं लय आवडतात.
हं. हा.
शाबू बटाट्याची चकली, पापड्यापेक्षा शाबू बटाट्याची चकली आणि चिप्स आवडतात. तुम्हाला काय आवडतं ते पण कमेंट करून सांगा. आणि बाय सगळ्यांना. तुला काय आवडतं? वेपर्स. बाय बाय कर.